वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक येथे संभाजी ब्रिगेड या सामाजिक संघटनेचे प्रमुख पदाधिकारी माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जीवघेणा हल्ला करणारे अर्बन मनुवादी, कडवे उजवे आणि सांस्कृतिक दहशतवादी गुन्हेगार यांच्याविरुद्ध कठोर गुन्ह्याची नोंद करावी व सर्वच आरोपींना तात्काळ अटक करावी. आरोपितांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, अन्यथा समितीच्या वतीने राज्यभर आंदोलन करण्यात येईल. नाशिक अत्याचार विरोधी कृती समितीच्या वतीने लेखी स्वरूपाचे निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब या माननीय जिल्हाधिकारी साहेब नाशिक यांना देण्यात आले असून सामाजिक वैचारिक संघटना संभाजी ब्रिगेडचे प्रमुख पदाधिकारी माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर ज्या प्रकारे नियोजितपणे कट कारस्थान रचून जीव घेणारा हल्ला करण्यात आला आहे, सदरची घटना अत्यंत दुर्दैवी तसेच पुरोगामित्वाची प्रतिमा असलेल्या महाराष्ट्र राज्याला काळीमा फासणारी ठरली आहे. सदर हल्ल्याचे मास्टरमाइंड ही राजकीय वरदहस्त पुरस्कृत प्रवृत्तीने हल्लेखोर अर्बन मनुवादी, कडवे उजवे आणि सांस्कृतिक दहशतवादी गुन्हेगार यांच्याविरुद्ध कठोर गुन्हे दाखल करून तात्काळ अटक आरोपींना करण्याची मागणीचे निवेदन समितीच्या वतीने देताना मुख्य निमंत्रक advocate Rahul Tuplondhe, advocate Nilesh Sonawane, Arvind Chavan, Rohinitai Jadhav, advocate B T Deore, Kiran Nitnaware, Rambhau Pardhe, Jagdish More, Tai Wagh, Sandhya Mali यांच्या उपस्थितीत संपूर्ण राज्यभर उग्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात येत आहे. प्रशासनाने याची नोंद घ्यावी. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अशोक पगारे, नाशिक.
सगळ्या गुंड पुंड मनुवाद्यांना मिळत आहे. याचं ताजं उदाहरण अक्कलकोट येथे आमचे विचारवंत, समाजसेवक आणि पुरोगामी चळवळीचे नेते प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती काटे नावाच्या गुंडाने जो हल्ला केला आणि त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे सरळपणे दाखवून देतं की या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी फुले शाहू आंबेडकर विचारांचे जे कार्यकर्ते विचारवंत आहेत त्यांना धोका निर्माण झालेला आहे. कारण काटे नावाचा हा गुंड मुळातच हा त्याच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल आहे, सात प्रकारचे मोठे गुन्हे दाखल आहेत. पुणे पुणे विमानतळावरती जात असताना त्याच्या बॅगेमध्ये रिव्हॉल्वर आणि कारतुसं सापडलेले. असा हा जो मोठा गुंड आहे हा सत्ताधारी बावनकुळेंचा जवळचा माणूस आहे. बावनकुळे हे सत्ताधारी पक्षाचे मंत्री आहेत. त्यांच्याजवळ वावरणारा हा गुंड आणि त्याने केलेला आमच्या ह्या विचारवंतावरती हल्ला ही फार मोठी धोक्याची सूचना आहे. या महाराष्ट्रातील तमाम फुले शाहू आंबेडकर बहुजनवादी या सर्व विचारवंतांना फार मोठी धोक्याची सूचना आहे. परंतु येत्या काळामध्ये हा जो शहरी मनुवाद आहे, हा जो कडवा उजवा उजवी शक्ती आहे, ही जर यांचे कार्यक्रम त्यांनी थांबवले नाहीत तर आम्ही सर्व पुरोगामी चळवळीतले जे नेते आहेत, कार्यकर्ते, जनता ही सर्वपणे यांच्या विरोधात उभी राहील. सरकारने, शासनाने याची नोंद घ्यावी आणि त्यांच्यावरती कठोर मोकाच्या अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई करावी अशी आम्ही आज मेहरबान सरकारला ही विनंती केलेली आहे. धन्यवाद.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.